होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, वाटे देवा. देवाला हरिक वाटावा, इतकी गोड मुलं आईच्या पोटी जन्माला यावीत. असे नामदेवराया जन्माला आले. नामदेवरायांच्या घरात एकूण 14 माणसं आहेत. नामदेवरायांच्या वडिलांचं नाव दामा शेठजी, नामदेवरायांच्या आईचं नाव गोनाई, नामदेवरायांच्या पत्नीचं नाव राजाई. आता नामदेवरायांच्या घरातली ही चार माणसं पहिली नामदेवराया धरून येडाई, लाडाई, साखराई, विठा, माधा, गोंदा, अवबाई, लिंबाई ही सगळी नामदेवरायांच्या घरातली माणसं आहेत आणि त्यांच्याबरोबर संत जनाबाई आहे. नामदेवरायांचा प्रपंच सुरू झाला. 18 विश्व दारिद्र्य आहे, शिंप्याचा व्यवसाय आहे. पण आईचं नामदेवरायांचं प्रेम मला तुमच्या समोर मांडायचं आहे. आयुष्यभर निस्वार्थीपणे आईवरती प्रेम करणारे नामदेवराया आज माय म्हणतात, माय. नामदेवराया इकडे लक्ष द्या. प्रत्येक अवतारामध्ये नामदेवराया देवाबरोबर आहेत. आता भक्त प्रल्हादांचा अवतार झाला. या भक्त प्रल्हादांचाच अवतार पुढे जाताना त्रेतायुगामध्ये अंगद म्हणून जन्माला आले. तेच भक्त प्रल्हाद, तेच अंगद पुढे द्वापार युगामध्ये उद्धवजी म्हणून जन्माला आले. तेच उद्धवजी कलियुगामध्ये नामदेवराय म्हणून जन्माला आले. आणि तेच नामदेवराया कलियुगाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये तुकोबाराय म्हणून जन्माला आले. जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर, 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 जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर. तुकोबाराय प्रत्येक अवतारामध्ये देवाबरोबर आहे. ऐका बरं का, इकडे लक्ष द्या, फार गोड चिंतन आहे. नामदेवरायांच्या आयुष्यातला आलेला हा प्रसंग आहे. भक्त प्रल्हादांच्या आयुष्यात आलेला हा प्रसंग आहे. आजच्या अभंगावरती बोलतोय, थोडं इकडे लक्ष द्या. झालं काय, भक्त प्रल्हादाची आई कयाधू तिचं नाव आणि भक्त प्रल्हादांचे वडील सर्वांना माहिती हिरण्यकशिपू. ते हिरण्यकशिपूच्या पोटी भक्त प्रल्हाद जन्माला येऊच कसा शकतो? त्याचं उत्तर दिलं. त्याचं उत्तर असं आहे, भक्त प्रल्हाद, त्या भक्त प्रल्हादांचा गर्भ वाढतोय आईच्या गर्भामध्ये. आईचं नाव कयाधू भक्त प्रल्हादांच्या. आणि 3 महिन्याचे दिवस गेले आणि 3 महिन्याच्या नंतर आईच्या चेहऱ्यावरचं तेज खुलत होतं, आईचा चेहरा फुलत होता, आईचं सौंदर्य दिसत होतं. पण ऐका ना, त्या कयाधूकडं पाहिलं आणि इंद्राची वासना जागी झाली. तो इंद्र त्या कयाधूला घेऊन निघाला. इंद्र कयाधूला घेऊन जात असताना संत नारद मुनींनी पाहिलं, थांब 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 इंद्रा थांब, तुझी पात्रता नाहीये या आईला हात लावण्याची, इतका तू पवित्र नाहीये, ती महान पतिव्रता आहे, ती महान एका भगवत भक्ताची आई आहे, तिच्या गर्भामध्ये बाळ वाढतंय, तू हात लावू नकोस, तुझी पात्रता नाही, इतका मोठा नाहीस तो इंद्रा. नारद मुनींनी अडवलं आणि नारद मुनींनी सांगितलं थांबा, आता ऐका. नारद मुनींच्या सांगण्यावरून इंद्रानं कयाधूला सोडून दिलं आणि त्याच कयाधूला नारद मुनींनी आपल्या आश्रमामध्ये आणलं. मुलं सात्विक केव्हा जन्माला येतात, इकडे लक्ष द्या, मुलं सात्विक केव्हा जन्माला येतात त्याचं मी उत्तर देतोय. 3 महिन्याचा गर्भ गेलेला होता आणि कयाधूच्या गर्भामध्ये बाळ वाढत होतं. ते बाळ होतं भक्त प्रल्हाद. लाद, अनुलाद, सल्लाद आणि भक्त प्रल्हाद, 4 पुत्र. पहिला आहे लाद, दुसरा अनुलाद, तिसरा सल्लाद आणि चौथा भक्त प्रल्हाद. आता ऐका, राहिलेत किती दिवस? 6 महिने 9 दिवस बाळ जन्माला येण्यासाठी. आणि 6 महिने 9 दिवस ही कयाधू हिरण्यकश्यपूच्या आश्रमात नव्हती, दरबारात नव्हती. ही कयाधू 6 महिने 9 दिवस नारद मुनींच्या आश्रमामध्ये होती. नारद मुनींच्या आश्रमामध्ये ही कयाधू काय करत होती? सात्विक मुलं केव्हा जन्माला येतात? आईच्या पोटी. राहिलेले 6 महिने 9 दिवस श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण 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 नारायण. त्या नारायणाच्या नामस्मरणाचा परिणाम त्या गर्भावरती झाला आणि पर्यायानं सात्विक मुलं जन्माला आली. आज या जुन्नर तालुक्यामध्ये किल्ले शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. या पवित्र भूमीमध्ये तुम्हाला मला सुंदर नरदेह मिळाला. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला राजमाता, राष्ट्रमाता, जिजामाता शहाजीराजे भोसलेंच्या पोटी. ऐका ना, ती माऊली सुद्धा काय करत होती? जसं भक्त प्रल्हादाची आई कयाधू श्रीमन नारायणाचं भजन करत होती, म्हणून भक्त प्रल्हादासारखे सात्विक पुत्र जन्माला आले. तस आमची जिजामाता, राजमाता, राष्ट्रमाता काय करत होती? शूरवीरांच्या कथा ऐकत होती, रामायण महाभारत वाचत होती, ज्ञानोबारायांचा हरिपाठ वाचत होती, तुकोबारायांचं चरित्र वाचत होती आणि मुखातून विठ्ठलाचं भजन गात होती. तेव्हा छत्रपतींसारखा शूर पराक्रमी योद्धा जन्माला आला. सात्विक मुलं जन्माला येण्यासाठी काहीतरी काम चांगलं करावं लागतं. आता थोडा आवाज कमी करा. आता काय झालंय? आता गर्भामध्ये बाळ राहिल्याच्या नंतर डॉक्टर म्हणतात बेड रेस्ट घ्या.